उंब्रज परिसरातील गंभीर आजाराने त्रस्त असलेल्या रुग्णांसाठी उंब्रज हॉस्पिटल दिलासादायक ठरले असून अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर, आधुनिक यंत्राद्वारे तपासणी, निदान व उपचार पद्धती सोयीची झाली आहे. त्यामुळे इतर शहरात उपचारासाठी मारावे लागणारे हेलपाटे, वेळ व पैसा बचत होऊन रुग्ण व नातेवाईकांना होणारा त्रास कमी होण्यासाठी मदत झाली आहे. महत्त्वाचे म्हणजे कॅशलेस सुविधा व आरोग्य विमा धारकांसाठी तातडीने आरोग्य सेवा देण्यास उंब्रज हॉस्पिटल सज्ज झाले आहे. उंब्रज, तालुका कराड येथील कैलासवासी रत्नमाला वासुदेव कदम उंब्रज हॉस्पिटलमध्ये इंडोस्कोपी तपासणी, इंडोस्कोपी शस्त्रक्रिया उपलब्ध झाली आहे. तज्ज्ञ डॉक्टर महेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली इंडोस्कोपी, व्हरायसिल बँड लायगेशन ही उपचार शस्त्रक्रिया उंब्रज हॉस्पिटलच्या अद्ययावत ऑपरेशन थिएटरमध्ये नुकतीच यशस्वीरित्या पार पडली. अनेक व्याधींच्या निदानासाठी कराड, सातारा, पुणे या ठिकाणी उंब्रज पंचक्रोशीतील नागरिकांना जावे लागत होते. उंब्रज हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली अनेक व्याधींनी त्रस्त रुग्णांना आरोग्य सुविधा देणं आता शक्य झालंय. हृदयविकार, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, विषबाधा, सर्पदंश, मूत्रविकार, पोटाचे विकार अशा असंख्य व्याधींवर उंब्रज हॉस्पिटलमध्ये उपचार पद्धती सुरू करण्यात आल्याची माहिती डॉक्टर सचिन कदम यांनी दिली. उंब्रज हॉस्पिटलमध्ये कॅशलेस सुविधा व आरोग्य विमा धारकांसाठी तातडीने आरोग्य सेवाही दिल्या जात आहेत. आजाराचं योग्य निदान, उपचार, शस्त्रक्रिया यासाठी उंब्रज हॉस्पिटल सज्ज झालं आहे.